नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण कपूर खानदानातील चॉकलेट हिरो Shashi Kapoor यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. Taxi hero Shashi Kapoor. Hindi चित्रपटसृष्टीत कपूर, खान, खन्ना, कुमार, जोहर, भट अशा आडनावाच्या कलाकारांना सहजी रुपेरी पदार्पणाची संधी असली तरी त्यांना आपलं कर्तृत्व सिद्ध करावंच लागतं. याचं उत्तम उदाहरण जंटलमन Shashi Kapoor. कपूर असूनही त्यांना सहजासहजी यश मिळालं नाही आणि कपूर आहे म्हणून त्यांना रसिकांनी पटकन स्वीकारलं देखील नाही. अगदी पृथ्वीराज कपूरच्या तीन पुत्रांपैकी सर्वात धाकटा raj kapoor व शम्मी कपूर यांचा सख्खा भाऊ असूनही शशी कपूरने आपल्या मेहनत, गुणवत्ता, शैली आणि नशीब या गुणांवर आपले हुकमी स्थान निर्माण केले. raj kapoor सत्यम शिवम सुंदरमच्या 1978 सालच्या निर्मिती आणि दिग्दर्शनात गुंतला असतानाची गोष्ट. या चित्रपटासाठी राज कपूरने RK studio आणि लोणी येथील आपली राजबाग येथे आलटून पालटून दीर्घकाळ शूटिंग सत्र आयोजित केलं. सेटही लावले. पण अनेकदा Shashi Kapoor सेटवर कधी येतो याची वाट पाहावी लागायची. घरचा हिरो असूनही असं करावं लागलं. Shashi Kapoor सेटवर यायचा तो 2-3 तास काम करून आणखी एखाद्या सेटवर जाण्यासाठी. राज कपूरची कामाची पद्धत म्हणजे एकदा का आपले कलाकार सेटवर आले की त्यांनी फक्त याच चित्रपटाचा विचार करावा. पण Shashi Kapoor त्या काळात इतका आणि इतका बिझी होता की त्याला या चित्रपटाच्या शूटिंगवरून त्या चित्रपटाच्या सेटवर जायचं इतकंच माहीत होतं. शशी कपूरचं असं येणं जाणं पाहून raj kapoor म्हटले, Shashi Kapoor म्हणजे टॅक्सी हिरो, आणि राज कपूरने असं म्हटल्यामुळे त्या काळातील मीडियाने नेमकं तेच उचलून घेतलं. कपूर म्हटलं की तो देखणाच असावा लागतो. अगदी तसाच Shashi Kapoor होता. कपूर म्हटलं की कॅमेराही एक प्रकारचा कम्फर्ट असतो अथवा त्यांच्यावर कॅमेरा कोणताही दबाव येत नाही आणि तसाच Shashi Kapoor होता. पण कपूर म्हटलं की कोणत्याही संघर्षाशिवाय यश मिळेल हे अजिबात नाही. शशी कपूरला सहज यश मिळालं नाही. तसा तो आपले भाऊ raj kapoor आणि शम्मी कपूरपेक्षा वेगळा. तिघांची आपली स्वतंत्र शैली आणि तिघांचंही प्रगती पुस्तक अगदी भिन्न. शशी कपूरचं खरं नाव बलबीर राज. जन्म 18 मार्च 1938. ब्रिटिश इंडियातील कलकत्ता, तेव्हाचं कोलकाता येथे त्यांचा जन्म झाला. 1948च्या raj kapoor निर्मित आणि दिग्दर्शित आग या चित्रपटात बालकलाकाराची भूमिका करून शशी कपूरने अभिनयाचा श्रीगणेशा केला होता. आवारामध्ये त्यांनी राज कपूरची लहानपणीची भूमिका वठवली. यश चोप्रा दिग्दर्शित BR Chopra निर्मित धर्मपुत्र 1961 सालचा चित्रपट. या चित्रपटात त्यांनी नायकाच्या भूमिकेत पदार्पण केलं होतं. त्यानंतर तब्बल 116 हिंदी चित्रपटांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. याच चौफेर वाटचालीमध्ये अगदी दुसरं टोक म्हणजे the house holder, Shakespearewala, heat and dust, Petri पॉलीसारख्या काही इंग्रजी चित्रपटांमधून देखील त्यांनी विविध भूमिका साकारल्या. नंदासोबत त्यांचे चार दिवारी, मेहंदी लगी मेरे हाथ, मोहब्बत इसको कहते हैं, नींद हमारी ख्वाब तुम्हारे, रूठा ना करो या चित्रपटांना साधारण स्वरूपाचं यश मिळालं.
1965 सालच्या सूरज प्रकाश दिग्दर्शित जब जब फूल खिले या यशाने raj kapoor स्टार झाला. B. R. Chopra निर्मित आणि यश चोप्रा दिग्दर्शित वक्तने तो स्थिरावला. या चित्रपटात बलराज सहानी, राजकुमार, सुनील दत्त असे आणखी नायक असूनही Shashi Kapoorचं अस्तित्व जाणवलं. या चित्रपटातील त्याचं शर्मिला टागोरसोबतचं दिन है बहार के हे गाणं खूप लोकप्रिय झालं आणि या चित्रपटापासून Shashi Kapoor आणि शर्मिला टागोर ही रोमॅन्टिक जोडी जमली. Shashi Kapoor आणि राखी ही देखील हिट जोडी होती. जानवर और इंसान, जमीन आसमान, दूसरा आदमी, त्रिशूल वगैरे चित्रपटात या जोडीच्या स्क्रीन प्रेझेन्समध्ये खूप सहजता दिसते. समीर गांगुली दिग्दर्शित शर्मिली या जोडीचा सर्वोत्कृष्ट चित्रपट. 70च्या दशकात Shashi Kapoorच्या कारकिर्दीने चांगले वळण घेतले. काही चित्रपटात नायक तर काही मल्टीस्टार कास्ट चित्रपटातील एक सहनायक अशी त्याची वाटचाल सुरू झाली. गुलशन रॉय निर्मित यश चोप्रा दिग्दर्शित च्या दिवार 1975 सालच्या चित्रपटातील भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता म्हणून त्यांनी फिल्मफेअर अवॉर्ड पटकावला. एका नाट्यपूर्ण क्षणी Shashi Kapoor अतिशय शांतपणे मेरे पास माँ है असे म्हणतो आणि अमिताभने अतिशय उंचीवर नेलेल्या प्रसंगात Shashi Kapoor अनपेक्षित बाजी मारून जातो. Shashi Kapoor आणि अमिताभ बच्चन ही जोडी रोटी कपडा और मकान, कभी कभी, सुहाग, शान, नमक हलाल, दो और दो पाँच, सिलसिला, त्रिशूल, ईमान धरम, अकेला, काला पत्थर अशा एकूण 12 चित्रपटात एकत्र आले. प्रेम कहाणी, चोर मचाये शोर, गौतम गोविंदा, दिवानगी, अतिथी, फकीरा, हीरा और पत्थर, सलाखे, फासी, पिघलता आसमां, काली घटा, अलग अलग, न्यू दिल्ली टाइम्स. Shashi Kapoorच्या चित्रपटांची नावे सांगावी तेवढी थोडीच आहेत. स्वतःच्या फिल्मवाला या चित्रपट निर्मिती संस्थेद्वारे त्यांनी वेगळी वाट निवडली. श्याम बेनेगल दिग्दर्शित जुनून, कलयुग, गिरीश कर्नाड दिग्दर्शित उत्सव, गोविंद निहलानी दिग्दर्शित विजेता या चित्रपटांची निर्मिती त्यांनी केली. सोव्हिएत रशियातील चित्रपटकर्ते गेनाडी वसिलेव यांच्या सहदिग्दर्शनात Shashi Kapoor यांनी अजुबा हा अतिभव्य फंटॅसी चित्रपट निर्माण केला. अमिताभ बच्चन, ऋषी कपूर, डिंपल कपाडिया आणि सोनम असे मोठे स्टार असून या चित्रपटास म्हणावे तेवढे यश नाही मिळाले. दिग्दर्शक म्हणून Shashi Kapoor यांचा हा एकमेव चित्रपट होय. पण त्याला व्यावसायिक यश न मिळाल्याने Shashi Kapoorने चित्रपट निर्मिती आणि दिग्दर्शन असं दोन्ही थांबवलं. खरं तर असं व्हायला नको होतं, पण आर्थिक सुरक्षितता असल्याशिवाय चित्रपट निर्मितीचं पाऊल टाकता येत नाही, मग तो कपूर असला म्हणून काय झालं? कलकत्ता येथील पृथ्वी थिएटरचं प्रतिनिधित्व करत असताना शेक्सपियरियन ग्रुपच्या जेफ्री केंडल यांच्या जेनिफर या कन्येशी त्यांचे प्रेमसंबंध जुळले. 78 साली त्यांनी विवाह केला. आपले पिता prutwiraj kapoor यांच्या स्मरणार्थ जुहू येथे पृथ्वी थिएटरची स्थापना केली. Shashi Kapoorच्या कुणाल व करण या मुलांनी हिंदी चित्रपटात भूमिका केल्या, तर कन्या sanjana kapoor यांनी पृथ्वी थिएटरची धुरा यशस्वीरित्या सांभाळली.
1998 साली जिन्नाह आणि साईड स्ट्रीट्स या आंतरराष्ट्रीय चित्रपटात भूमिका केल्यानंतर Shashi Kapoor यांनी चित्रपट जीवनातून निवृत्ती पत्करली. एव्हाना चित्रपटसृष्टीत बरेच बदल झाले होते आणि त्याच्याशी जुळवून घेण्याची कसरत करण्यापेक्षा थांबणं योग्य ठरतं आणि ग्रेसफुली बाजूला होता येतं. Shashi Kapoor ला ते जमलं. कपूर असल्याने ती व्यावसायिक मॅच्युरिटी कौतुकाची ठरली. 2015 साली शासनाने त्यांना दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित केलं. भारत सरकारने 2011 साली पद्मभूषण पुरस्काराने त्यांचा सन्मान केला. 4 डिसेंबर 2017 रोजी मुंबईत कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये यकृताच्या विकाराने त्यांची प्राणज्योत मालवली. 70च्या दशकात प्रेक्षक म्हणून आणि त्यानंतर समीक्षक म्हणून Shashi Kapoor चे अनेक चित्रपट पाहिल्याचा अनुभव होता. अखेरच्या काळात Shashi Kapoor व्हीलचेअरवर होते. तरीही त्यांनी राजेश खन्नाच्या निधनानंतर वांद्र्याच्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये श्रद्धांजली सभेला आवर्जून हजर राहून आपल्या व्यावसायिक साथीदाराला अखेरचा निरोप दिला. Shashi Kapoor हे रूप माणूसपणाचं होतं. Shashi Kapoor म्हटलं की तो फिल्मीच असतो आणि हिंदी चित्रपटाचा कलाकार म्हणजे केवळ स्टारच असतो असं नव्हे. अशा प्रसंगात अधोरेखित होत असतं. यावेळी Shashi Kapoor च्या डोळ्यातील अश्रू खूप काही सांगत होते. महत्त्वाचं म्हणजे खान, कपूर, खन्ना, कुमार असा कोणीही असो, तो अगोदर माणूसच असतो आणि तो असा प्रत्यक्ष दिसतो. Shashi Kapoor यांना भावपूर्ण श्रद्धांजली.